टँकरने पाणी पुरवठा या निमित्तानं कराय करावा लागतो. आणि म्हणून आमचं स्वप्न आहे की आदिवासी समाजासाठी कोट्यवधी रुपयांचं बजेट केलं जातं. प्रकल्प कार्यालयांमध्ये हजारो कोटी रुपये या आदिवासी बांधवांच्या सार्वजनिक विकासासाठी पैसे येत असतात. आणि म्हणून आदिवासी उपयोजनेतून आम्ही ह्या धरणग्रस्तांना पिण्याच्या पाण्यासहित शेतीसाठी मोफत पाणी देऊ शकतो अशा प्रकारची तयारी आम्हाला येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी करायची आहे. खरं तर भंडारदरा धरणाचं अकरा पॉईंट एकोणचाळीस असं टी एम सी पाणी साठा आहे. त्याच्यामध्ये अकोले तालुक्याला अठरा टक्के, संगमनेर तालुक्याला बावीस टक्के, राहता श्रीरामपूर बावन्न टक्के, नेवासा तीन टक्के आणि राहुरी पाच टक्के अशा प्रकारचे विभाजन या धरणाचे या ठिकाणी खरं तर झालेलं आहे. आणि म्हणून या धरणामध्ये ज्यांच्या जमिनी गेल्या, या धरणामध्ये ज्यांची घरं गेली, ज्यांची गावं गेली, त्या धरणग्रस्त शेतकऱ्यांवर कायम ह्या निमित्तानं अन्याय होत गेलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर आमचं सर्वांचं स्वप्न आहे की आतापर्यंत कोणी केलं नाही केलं आम्हाला त्याच्यामध्ये जायचं नाही, परंतु आदिवासी उपयोजनेमधून या आदिवासी बांधवांसाठी पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेतीसाठी ग्रुपनं जर एकत्र काही योजना केल्या तर शेतीसाठी मला वाटतं यांना हक्काचं एक चांगल्या प्रकारचं पाणी आपल्याला मोफत देता येईल. ते प्रयत्न आम्ही ह्या निमित्तानं करणार आहे. तर हा जो काय आपला सगळा भाग आहे, शेंडी असल, मुर्शेत असल, पांजरे, उडदावणे, सिंगणवाडी, लवळवाडी, घाटघर, साम्रद, रतनवाडी, कोलटेंबे, मुतखेल, भंडारदरा या सगळ्या भागातील लोकांचा त्याग ह्या धरणासाठी या ठिकाणी राहिलेला आहे. आणि म्हणून यांना समृद्ध करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण पावलं उचलणार आहे. आणि म्हणून नुसतं पाणी देऊन उपयोग नाही, तर ह्या भागातली जी काय आपली शेती आहे या भागामध्ये सातत्यानं मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत असल्यामुळं, पाऊस जास्त प्रमाणात असल्यामुळं या भागातील जमिनींमधले जी काय काळी माती आहे, जी काय सुपीक माती आहे, ही वाहून धरणामध्ये गेलेली आहे. आणि म्हणून ह्या भागातल्या जमिनींमध्ये भात, वरई, नागली सोडता प्रामुख्यानं कोणतंही मुख्य पीक आपल्याला घेता येत नाही. आणि म्हणून ह्या भागातील शेतकऱ्यांना बागायतीच्या दृष्टीनं पावलं टाकत असताना पहिलं या धरणातली जर माती जर काढली आणि मोफत जर आमच्या शेतकरी बांधवांच्या वावरामध्ये जर नेऊन जर टाकली तर या भागातले शेतकरी या तीन पिकांच्या व्यतिरिक्त ज्याच्यातून आर्थिक स्रोत आपल्याला चांगले घेता येतील असे टोमॅटो असेल, ऊस असेल, डाळिंब असेल, बाजरी, गहू, मका, कोबी, फ्लावर यासारखे अनेक पिकं आमच्या आदिवासी बांधवाला ह्या निमित्तानं घेता येतील. आणि म्हणून इकडला आमचा आदिवासी बांधव हा अनेक वर्षांपासून आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या हा मागं राहत गेलेला आहे. आणि म्हणून स्वतःला व्यक्तिगत पैसे खर्च करून पाईपलाईन करणं शक्य नाही. आणि म्हणून आदिवासी उपयोजनेतून हे आपल्याला करता येईल. आणि म्हणून आमचं सर्वांचं स्वप्न आहे का विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर दीपावलीनंतर भंडारदरा धरणग्रस्तांना भंडारदरा धरणाच्या जे काही बॅक बॅकवॉटरमध्ये जे काही गावं येतात त्या सर्व गावांना पिण्यासाठी आणि शेतीसाठी मोफत पाणी उपलब्ध करून द्यायचा प्लॅन ती ती गोष्ट आम्ही या निमित्तानं या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या भागातल्या शेतकऱ्यांना चांगले दिवस यावे, या भागामध्ये चांगल्या प्रकारचं बागायत उभं राहावं, या भागातला शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. खरं तर अनेक वर्ष अनेक लोक आले, अनेक नेते गेले, नुसतं धरणांचं जलपूजन करून जमणार नाही, तर त्याच्यातून आपल्याला शेतकऱ्यांना पुढं कसं घेऊन जाता येईल असे प्रयत्न आपल्याला या निमित्ताने कराय करावे लागतील. आणि म्हणून अनेक वर्ष या धरणाच्या पाण्यावर राजकारण झालं, या धरणाच्या पाण्यावर निवडणुका झाल्या, परंतु प्रत्यक्षरित्या या आदिवासी बांधवांना कोणी न्याय दिला नाही. आणि म्हणून आम्ही सर्वांनी हा एक पण केलेला आहे की आज या निमित्तानं आम्ही सर्वांना सोबत घेऊन या धरणाचं जलपूजन केलंय. आदिवासी विभागाचा जो काही परस पैसा येतो तो अनेक योजनांवर खर्च होत नाही, अनेकदा सरकारी तिजोऱ्यांमध्ये तो जमा होतो. आणि म्हणून व्यवस्थित प्लॅनिंग करून आदिवासी विकास विभागाकडून काही महत्त्वाच्या काही योजना राबवून या भागातल्या शेतकऱ्यांसाठी पाणी उपलब्ध करून देता येते काय, अशा प्रकारचे प्रयत्न आम्ही सर्वजण ह्या निमित्तानं करणार आहोत.
इथं बाकीचे पण नेते येतात आणि सांगतात की आदिवासी बांधवांना हे करू ते करू, मग तुम्ही अजून आदिवासी बांधवांसाठी इतकं काही पाण्याची सुविधा उपलब्ध करतायत, त्यातूनच अजून काही नवीन नवीन आदिवासींना काही अजून गरजा पाहिजेत, लाईट नाही आहे, पाणी नाही आहे, शेती नाही आहे करण्यासाठी, अजून काय कराल?
खरं तर हा जो काही आपला वरचा धरणाच्या परिसरातला जो काही बॅकवॉटर आहे, ही दहा जी बारा जी काही गावं येतात, खरं तर प्रामुख्यानं मूलभूत सुविधांपासून ही सगळी लोक वंचित आहे. मी मगा जसं सांगितलं का खालून लोक येतात, पाण्याचं राजकारण करतात, जलपूजन करतात आणि निघून जातात, परंतु ह्या धरणाचा ह्या भागातल्या शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारचा आतापर्यंत फायदा झालेला नाही. ना इकडं शेतीसाठी पाणी आहे, ना पिण्यासाठी पाणी आहे, ना लाईटची व्यवस्था आहे, ना रस्त्यांची व्यवस्था आहे, ना शिक्षणाची, ना बाकी इतर गोष्टींची. आणि म्हणून एक एक आपल्याला ह्या बदलण्याच्या दृष्टीने आम्ही पावलं टाकतोय. आणि म्हणून प्रामुख्यानं आमचं जे काय हक्क ह्या पाण्यावर जो सहा टक्के जो काय आमचा राखीव साठा आहे तो आम्हाला या शेतकऱ्यांना देण्यासंदर्भात आम्हाला पावलं टाकायची आहे. सध्या स्थितीला शेतकरी स्वतः दहा बारा लाख रुपये घालून खर्च करून पाईपलाईन आणतील अशी परिस्थिती या भागातल्या सध्या शेतकऱ्यांची नाही. आणि म्हणून आमच्या सर्वांगीण विकासासाठी जो काही आदिवासी विकास विभागाचा जो काही पैसा येतो त्या पैशाचा चांगल्या पद्धतीने वापर करून या भागातल्या शेतकऱ्यांसाठी जो काही साठ टक्के पाणी साठा आपला उपलब्ध आहे त्या साठ्यामध्ये आम्हाला या शेतकऱ्यांसाठी पिण्यासाठी आणि शेतीसाठी आम्हाला पाणी द्यायचंय. खरं तर जे काही तीन चार तालुक्यांना ह्या धरणाचा फायदा होतो, संगमनेर, श्रीरामपूर, राहता, नेवासा या भागातल्या लोकांनी जितका फायदा भंडारदऱ्याचा घेतला पाण्याचा, तितका फायदा आपल्या अकोले तालुक्यातल्या लोकांना आणि भंडारदरा परिसरातील लाभ क्षेत्रातील धरणग्रस्त शेतकऱ्यांना तो झालेला नाही. आणि म्हणून आम्ही तेच स्वप्न उराशी बाळगून पुढे चाललोय की आम्हाला ह्या भागातल्या शेतकऱ्यांसाठी जो काही आमचा साठ टक्के राखीव साठा आहे, तर ज्याला कोणीच हात लावू शकत नाही, तो सुद्धा आम्हाला उचलता येत नाही. त्याच्यामुळे आम्हाला ते प्रयत्न ह्या निमित्तानं आम्हाला करायचे. येतो बरोबर.